हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. कसा बसलाय बरं का माझा सगळा भाऊ बहिणींना. पण तुम्हाला सांगते, कुठं माहेरात आलेलो आहे तुमचं दाजीन मी. कशासाठी आलो हे तर तुम्हाला माहितीच आहे, जास्त सांगायची मला गरज नाही. दवाखान्यासाठी आलो भाऊ बहिणींची. आधी आपण ट्रीटमेंट घेतलं होतं होतं का नाही, ह्या ट्रीटमेंटवर ह्या ना बऱ्यापैकी आईला म्हणजे असं चालायला बसायला येत होतं. 2-3 दिवस काय झाले, पारच तिचा पायच हे झालेला आहे. आणि आता तर तुम्हाला सांगते पायच उचलत नाही. खरी परिस्थिती आणि खरी ही सांगते बरं का तुम्हाला मी. पण आता तुम्हाला सांगते, अशाच जर ही आसन ती तसन, ही असं झालं ही तसं झालं, ह्याव नाही त्याव नाही जर करत बसलं ना तर जिंदगीभरचा पछतावा होईल. बरोबर आहे का नाही? शेवटी कसं आहे माहिती आहे का, प्रयत्न ही करत राहतं, शेवटी करता धरता परमेश्वर वरच्या वरच्या हातात असतात. ते म्हणतात का नाही, नशिबाचा लिका हे कधीच कुणाला चुकत नसतं. जी सटवाईने नशिबात लिहिलं ती 100% होणार. किती बी तुम्ही प्रयत्न करा, किती पण प्रयत्न करा त्यातून निष्ठायचा, पण ती निष्ठा नाही. आज तुम्हाला सांगते, आज वेळ तिच्या आहे, उद्या वेळ माझ्या येऊ शकते. बरोबर आहे का नाही? आज जर तिच्या वेळ आहे आणि तिला जर मी नावं ठेवली तर तीच वेळ आहे का नाही माझ्यावर सुद्धा येऊ शकते. त्यामुळे आहे ना कधी कुणाला नावं ठेवू नाही आणि कधी कुणाला कमजोर समजू नाही किंवा कधी कुणाच्या दुखण्यावरती मस्करी उडवू नाही. मला एवढं कळतं बरं का, कारण की ते माणूस आहे ना ती त्याच्या दुखण्यानं ती त्या दुखण्याला झुंजत असतो आणि कुठलाच माणूस, कुठलाही माणूस ती स्वतःहून करत नसतो, कारण की त्याला वेदना होत असतात. आणि मी तुम्हाला सांगते काय आता हो का, <clears throat> कुणी म्हणू खरं आहे किंवा खोटं आहे, कारण की काय लोकांना आहे का नाही ह्या सोशल मीडियाच्या माध्यमामधून आहे ना लोकांना खरं वाटत नाही, अजिबात लोकांना खरं वाटत नाही. कारण की खरं कशामुळे वाटत नाही माहिती आहे का, कारण की आपलीच काही लोक असतात ना, त्यांच्यासमोर तुम्हाला सांगते काही जरी झालं ना तर त्याच माणसांना खरं वाटत नाही. त्यामुळं समोरच्या माणसांना सुद्धा विश्वास बसणं ही लय मुश्किल असतं, खरंच तुम्हाला सांगते. पण सध्याची परिस्थिती आहे ना ती नाही. तुम्हाला सांगते रडणार नाही बरं का मी, कारण की रडलं की परत माणसाला काय वाटतं की आईचं खच्चीकरण करते, त्यामुळे रडणार नाही. तर तसं जर सांगायला गेलं का नाही तर आईचा चेहरा सुद्धा बघू वाटत नाही भाऊ बहिणींना, खरं तुम्हाला सांगते. आणि मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये तिला दाखवत नाही बरं का. आता तिला बसावली आता उठून. <clears throat> तुम्हाला सांगते तिचं सकाळी इतकं हाल अपिष्ट झाले ना, सकाळी तिचे एवढं एवढं तिच्या जीवनाचं एवढं हाल झालेलं आहेत ना, तिचा पाय उचला नाही. पहिले तरी गोळ्या औषध होती, तिची पायाची बोट अशी हलत होती, पण ते आता पारच बंद पडलं या. हाला नाही ती बी, खिला नाही ती बी. आणि तुम्हाला सांगते तिला वेदना त्याच पायाला कितीतरी झाले ते. आमची गरीब लायकीतून तुम्हाला सांगते आमची एवढी कॅपिटल, आम्ही गरीब माणसं आहे, किती करून खाणार तुम्हाला सांगते, त्यातून पोटाला पोट भरून होय. आणि त्यातून तुम्हाला सांगते कसं का व्हायना, तुम्हाला सांगते आपल्याच्या जेवढी साथ देता येईल एवढं आपण नक्कीच देण्याचा प्रयत्न करणार. तर त्या राजाचे झालं माझे झालं, एवढी कॅपॅसिटी नव्हती तिला गाडी करून आणण्याची. तिच्या पायाला किती मोठा सायलेन्सर भाजला, ती ती वेगळी जखम झाली बरं का तिला, ती वेगळी जखम झाली. ती हातावर पडली, तिचा हात पूर्ण सुजलाय, तिचा हात आता सध्या पूर्ण सुजलेला आहे.
आणि काय गोष्टी आहेत त्या नाही बोलत मी तिच्यासमोर, जाऊ द्या. आता कसं आहे भाऊ बहिणींनो, मला ह्याच्यात तुम्हाला सांगते लय लोक नावं ठेवते. काही लोकांचं म्हणणं असतं की मला पुढं पुढं करायला आवडतं, काही लोकांचं असं म्हणणं असतं की हिला लय मोठीपणा गाजवायला आवडतो, काही लोकांना असं वाटतं की ही स्वतःचा मीपणा गाजवते, स्वतः लय मोठी आहे म्हणून असं दाखवण्याचा प्रयत्न करते. पण हे तुम्हाला वाटतंय, पण ही मला नाही वाटत. कारण की मी ह्या समोरच्या माणसाची परिस्थिती बघते की त्याची परिस्थिती काय आहे, ते कुठल्या वेदनामध्ये आहे आणि ते कुठल्या त्रासामध्ये आहे, ती त्रास समजून घ्यायला सुद्धा एक काळीज लागतं माहिती आहे का. आणि ती काळीज माझ्याकडे आहे, ती काळीज माझ्याकडे आहे. आणि ह्यात आता तुम्हाला सांगते, मी माझ्या आईला दवाखान्यात चालवले. शेवटी देवावरती भरोसा ठेवून आणि जी माझी चार भाऊ बहीण चांगला विचार करणार आहेत, ते चांगला आशीर्वाद देणार आहेत का नाही त्यांचा विचार करून त्यांच्या ह्याच्यावर तुम्हाला सांगते दवाखान्यात तिला चालवलेलं आहे. मला मान्य आहे भाऊ बहिणी, आता बऱ्याच माझ्या भाऊ बहिणींचं म्हणणं होतं की योगिता तू कुठंतरी चुकीची आहे, लगे लगे कुठल्याही दवाखान्याचा रिझल्ट येत नाही, असं माझ्या बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं आहे. तर ह्या गोष्टी ए पोरे भाजल काहीतरी कुठाला करून घेशील का,
पोरे हाताला भाजल, अगं भाजल किती.
तर तिला गप म्हणलेलं कळतंय का, मग लय मारेन मग मी. कुठाला करून घेऊ नको, एक एक निस्तारता निस्तारता नको झाले. जाप जाप जरा त्या पुरीला दाप.
बस के तुला.
तर तुम्हाला सांगते आता आलोय. हां, तर तुम्हाला सांगते बऱ्याच माझ्या भावा बहिणीचं म्हणणं आहे की योगिता एका ह्याच्यामध्ये साधारणपणे महिन्याच्यावर कुठल्याही दवाखान्याचं ट्रीटमेंट कळत नाही किंवा लगे लगे रिझल्ट येत नाही, असं मला माझ्या बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं आहे. तर त्या गोष्टीसाठी मी पण सहमत आहे भावा बहिणींनो, मी पण ह्या गोष्टीसाठी सहमत आहे. कारण की खरंच लगे लगे काही रिझल्ट येत नसतो बरं का, पण जर शरीरामध्ये आपल्या औषध गोळ्या जात्यात तर त्या औषध गोळ्याचा थोडा तरी काहीतरी डिफेक्ट म्हणजे काहीतरी थोडासा रिझल्ट पाहिजे मला असं वाटतं. हे तर रिझल्ट तर काहीच नाही बरं का, पूर्णपणेच हे झालेलं आहे. पण अजून जास्त तुम्हाला सांगते, अजून जास्त काहीतरी हातात वेळ निघून जाण्याच्या ऐवजी वेळेत काहीतरी योग्य ते निर्णय घेतलेला कधी बी चांगला असतो. तोच निर्णय आपण केला आहे. इथं मला कोणी चुकीचे म्हणू किंवा कोणी बरोबर म्हणू, जो निर्णय योग्य वाटला तो निर्णय घेतलेला आहे. आता शेवटी माहिती आहे का, सगळ्याच्या तोंडून ऐकलंय की तिकडं घेऊन जावा, तिकडं घेऊन जावा. तर आता चाललोय बी तिकडं भाऊ बहिणी, तर शेवटी बघू नशिबाचा लिका, नशिबाचा लिका हे कधीच कुणाला चुकला नाही, तर तुम्हा आम्हाला काय चुकणार आहे. हा ए इथं चालल्या ती पोराला दवाखान्यात घेऊन.
इथं चालले ते. हे पोराला बी काय झालंय, कप झालं ते वाटतं, सारखं खोकतोय हे करतोय. सर्दी खोकला नाही काय नाही, उलटी केलेलं कसं असतं भाऊ बहिणी, चांगलं असतं का?
तसं म्हणायला गेलं समजी आजारी आहेत, पण जास्तीत जास्त आत्या आजारी आहेत, आत्याला नीट करायचं आपलं.
होणार की 100% होणार की ते. आणि तुला जे म्हणतात का नाही, तुझं तुला सांगते, काही लोक हे जे कमेंट करणारे सुद्धा काही लोक जे आहेत ते तुला म्हणतात का तू टेन्शन घेते टेन्शन घेते, पण ती तुझ्या वेदना नाही ती समजू शकत, कारण की त्या वेदना फक्त तुला होत्यात. मी सुद्धा नाही समजू शकत, कारण की मी तुझ्या डोळ्यासमोर बघते हाल म्हणून ती मी समजू शकते. पण त्या लोकांकडे तू लक्ष देऊ नकोस, कारण की ती तुला माहिती आहे तुला किती वेदना होत्या ती तुझी तुला माहिती आहे.
दुर्लक्ष करायचं. फिरू नका फिरू नका.
तर कोणी टेन्शनवरती
अहो असं ती धडपडत उठते त्या, तुम्हाला काय सांगायचं योगिता ताई, त्यांना पाय कसला हालत नाही. मगाशी तिथं बेडवर दास धरूस तर तर त्या पडते त्या पायाच्या, अवसानच नाही या कसल्या पाया. मग आता बळच पडून आणि वेदना करून घ्यायला कोणालाही आहे का?
मग आता कुणाला तर डोळ्यासमोर बघू वाटेल का भाऊ बहिणी, धडा धडा जर माणूस आपल्या डोळ्यासमोर पडत असेल आणि त्याला जर यातना होत असतील तर कोणतरी माणूस बघल का? मग जाऊ दे की पैशा पाण्याचा. तुम्हाला सांगते मी जरी तुम्हाला सांगते गरीब जर असेल ना गरीब, तर तुम्हाला सांगते 2 टाइम आहे ना अन्न, ए पडशील, 2 टाइम अन्न आहे ना मी पोटाला पोट भरून खाती.
काय त्या पाय किती काळा झाला वेगळा.
पता ते सगळा क्लिअर देवावर हवाला ठेवायचा.
स्वामी समर्थावर समजा हवा.
2 टाइम मी अन्न सुखाचं खाते. तुम्हाला सांगते मी आधी मी माझा मोठेपणा गाजवत नाही, तुम्हाला खरं ते सांगते, पण मी जेवढं होता होईल, जेवढं माझ्यापाशी आहे ना तेवढं होता होईल एवढा मी पुरेपूर प्रयत्न करणार, पुरेपूर प्रयत्न करणार. मग तिथं तुम्हाला सांगते मला कोणी चुकीचं समजू किंवा कोणी बरोबर समजू, आणि मी तुम्हाला अजून सांगते मला लय मोठी धनसंपदा कमवून ठेवायची नाही, अजिबात कमवून ठेवायचं नाही. माझं तर काय तुम्हाला सांगते माणसाचा घडीचा भरोसा नाही, त्यामुळे हे म्हातारपण तरुण म्हातारपण काहीतरी <clears throat> पुढचं माणूस विचार करतं ना, पण सध्याचा विचार करणं हे लय महत्त्वाचं आहे. सध्याचा विचार करणं हे लय महत्त्वाचं आहे आणि तोच विचार मी करते. त्यात तुम्हाला सांगते तुमचं दाजी पण कसं का असणार तर बरं का, मी म्हणते कसं का व्हाय कसं का व्हायना खट खोंब खात तुम्हाला सांगते राग राग करत किंवा माझा राग राग करत किंवा काय का व्हायना, पण बिचारा साथ देतो, हीच लय महत्त्वाचं आपल्याला, हीच लय मला हे वाटतंय. आता गाडी येताना तुम्हाला सांगते कंप्लीट सायकलचं जरी माप जास्त चालत असेल त्याप्रमाणे आम्ही आलो की पहिलं तुम्हाला सांगते, कारण की आपल्याला पैशाचं ॲडजस्ट करायचं होतं, पैशाचं ॲडजस्ट केलं. पैशाचं कसं मी आम्ही कसं आहे राजानं मी कसं ॲडजस्ट केलं, काय ॲडजस्ट केलं, आता हे जास्त मी सांगणार नाही बरं का तुम्हाला, कारण की सांगितलं म्हणता लय मोठेपणा गाजवते हे का नाही. पण मी तुम्हाला सांगते काय, जेवढं माझ्याकडं म्हणजे जेवढं माझ्याच्यानं प्रयत्न होता होईल आणि जेवढं मला भगवंताने माझ्यापाशी दिलेलं आहे ना, तिच्याला माझ्यासाठी नाही जर माझ्या आईसाठी जर ते उपयोगी येत असेल ना तर ते कधी पण चांगलं. बरोबर आहे का ना पिंके?
मग
चुकतंय माझं काय?
आई बापाची सेवा केली तर परमात्मा असते आशीर्वाद.
त्याच आई बापाने आपल्या. आणि तुम्हाला सांगते आज दुसरी पोरगी झाली, म्हणजे दुसरी मी पोरगी होती आणि ह्यांनी जर आता पोरगी म्हणल्यावर लय कटाळा करतात काय काय लोक. आणि त्यांनी जर माझा विचार केला ना, म्हणजे त्यांनी जर त्याच वेळी विचार केला असता की दुसरी पोरगी कशाला नाही बाबा जन्म द्यायचा हिला, हे झालं ते झालं, त्या टायमाला त्यांनी काय माझं काळं कोळसं केलं असतं तर तुम्हाला सांगते तिनं मला जन्म दिला म्हणून मी ही दुनिया बघतीये. मग ही जीवन तिच्यावर आहे माझं, कारण की तिनं मला जीवन दिलेलं आहे.
झालं की पॅन्ट?
माझं जीवन ही तिचं आहे, कारण की तिनं 9 महिने 9 दिवस माझ्या पोटात तिनं सांभाळ केलेला आहे. माझं तुम्हाला सांगते माझी घाण तिनं काढलेली आहे, जवळ मी स्वतःच्या पायावरती उभा राहत नाही तोवर. आणि त्याच वेळ आता त्याच आईची जर घाण काढायची आपल्यावर जर वेळ आलेली असेल तर मला लाज नाही वाटत किंवा मला कुठल्या गोष्टीचं किसन बी नाही वाटत. आणि तीच पुरेपूर कर्तव्य आहे का ना पिंकीनं सुद्धा पार पाडलेलं आहे बरं का भाऊ बहिणींनो. कारण की आज आईची परिस्थिती आहे ना, मी सांगत नाही किंवा मी तुम्हाला सांगते जास्त तिला मी दाखवणार नाही, कारण की लगेच लोक म्हणाय मोकळेच आहे ती, आता कमवा डॉलर आधी कमवा. आणि हो डॉलरचा राहिला विषय तर हो मी एवढं पण सांगते, होता होईल एवढं तुम्ही व्हिडिओला सुद्धा सपोर्ट करा, कारण की आत्ताचं जे ट्रीटमेंट आहे ना हे कसं बस आम्ही ॲडजस्ट करून चाललेलो आहे राजांनी. मी पुढचं जर पुढच्या वेळेस जर महिन्यानं जायचं म्हणलं तर आम्हाला 4 पैशाची नक्कीच गरज पडणार आहे, तर होता होईल एवढं तुम्ही व्हिडिओला सुद्धा सपोर्ट करा. एक आईचा दुवा लागल तुम्हाला, खरं सांगते तुम्हाला मी, एका माय माऊलीचा दुवा लागल, कारण की ती कोणी मस्करीवरती नेत आहे, कोणी टेन्शनवरती नेत आहे, पण तिच्या जी वेदना आहे त्या तिचं जे टेन्शन म्हणजे टेन्शन नाही बघा, तिच्या जी वेदना आहे त्या तिच्या दुखण्याच्या. आणि कारण की ज्या माणसावरती बेततं ना ती समजू शकतं की त्याच्यावर काय बेततं आहे, ती कुठल्या परिस्थितीमध्ये माणूस आहे ते. ए बरं तुम्ही का थांबलाय?
ह्यांचं होतंय. झालं की पॅन्ट?
त्याची आग चालले त्या फगले, अरे त्या कर्नाटकामध्येच राहू आपण घर बांधून 10 दिवस <laughs> तुला सांगते फुटपाटवर नाही ते राहू द्यायची, कन्नडी भाषा कळायची नाही,
ऐकायचं आपण अगोदर मोबाईलला.
आधी खानवा खुनावा लागल, खानवा खुनवा सुद्धा कळायचं नाही.
मग कसं काय?
कसं काय मग, मग कसं काय मग असं
असते की मराठी बोला किती तरी उपचाराला जाते ते, उपचाराला जाते तेच किती ते.
दवाखानाच मराठीमध्ये आहे बाळा. ए माझ्या बाळा, बाळका रडतंय डोळ्यातलं पाणी.
पहिले तर बोट हलवायचे पुन्हा आता
अगं ते तुला गोळ्या चालू होत्या आय. हा का भावा बहिणींना कुठे गेले रे ते रक्तपात? ए इथली गोळी कुठे गेली ती रक्तपात व्हायची नाही आता ठेवलेली.
ज्या त्या आजारावरती जे ते ट्रीटमेंट असतं बाळा. काही 7 दिवसाच्या गोळ्या होत्या, ते 7 दिवसाच्या गोळ्या आहेत त्या. आणि ही गोळी रक्त पातळ होण्याची आहे. जसंच रक्त पातळ होणं तुम्हाला सांगते कमी झालं 3 दिवस शरीरामध्ये, तसं बोट हलायचं सुद्धा बंद झालं. मग इथं तिथं टाइम वेस्ट करण्यापेक्षा चला जाऊ दे, काय होईल ते होईल, नशिबाचा भोग शेवटी. होय, देवावर हवाल ठेवायचा, शेवटी प्रयत्नही करत राहणार आहे, करत राहायचा.
सरपंच वा
हा
हे जो
सरपंच तरी
आवडा सरपण जाऊ.
काय व्हायचं ते आज होऊन गाड्या.
अरे कोण राजा आला, राजाचं बी फंगल इन्फेक्शनची मैदाळी आग चालली.
काय करायचं आता, कोणाला सांगायचं?
बाबे ए बाबे,
बोलतय ती.
एक तरी वनवन आहे का मागं अजून त्या पोराला जायचंय दवाखान्यात.
बाबे बी आजारी आहे या. ते कोण बाबे उकार देते मला. बाबीला आता चालवलंय दवाखान्यात.
ती म्हणते अगं
बाबीला नसतोपर्यंत आपल्या तिकडे तुम्हाला सांगते साधारणपणे 5-5:30 वाजता हलायचं. पण
तर कसं आहे भावा बहिणीनं केलंय आमच्या त्याने, म्हणजे जसं ऍडजस्ट होईल तसं चाललोय मी पण आता तयारीकडे.
काय लोकांचं असं म्हणणं आहे की तुम्हाला खायला अन्न पाणी, म्हणजे काय लोकांचं असं म्हणणं आहे की राजाला आणि मला पण ह्या आईचं टेन्शन नको, तर हे कदा बी होणार नाही. किती बी लोकांनी ट्रोलिंग करू द्या, किती बी लोकांनी नावं ठेवू द्या, किती बी काय करू द्या,
आमचा प्रयत्न तर आम्ही चालू ठेवणार आहे.
ठेवणार. आणि जेवढं होतं होईल एवढं आईसाठी करणार, आणि ती पण मनापासून करणार, मनापासून घेतलं.
मी पण करणार.
हा पिंकी बी आहे आमच्या बरोबर.
हो का चाललोय आता घेऊन.
आता शेवटी त्याच्यावर हवाला आहे. जे माझं गळ्यातलं होतं ना, त्या गळ्यातल्यावर गोल्ड लोन केलंय.
दिसतेत का? तेच केलंय गोल्ड लोन आता.
शेवटी परमेश्वर आहे आपल्याला साथ देणार. पहिल्या दवाखान्याला बी आता बी राजाला मला असं म्हणजे राजा म्हणलाय, म्हणजे राजा म्हणला की मी तुला म्हणला की हे करू लागेल, म्हणला की टेन्शन घेऊ नको. आता मी तुम्हाला सांगते, माझ्या गळ्यातल्यावरती गोल्ड लोन केलं आणि ह्यानं कामातल्यावर म्हणजे काही पैसे घेतले नाही तर कोणाकोणा
आणलेत मी 10 आणले तयार.
त्यांना दहातल्या आहे. आणि आता आपल्याला बाहेर जायचंय भाऊ बहिणींना, तर त्यामुळे जास्त कमी आपल्या
आणि तिथं भरपूरच लागणार आहे, त्याच्यामुळे केली मेजॉरिटी तर.
महिन्याचं. आणि 100% तुम्हाला सांगते, रात्री आमच्या ननंदबाईचा बी मला फोन आला होता.
नाही मारते इकडे
ती काय म्हणले, होय वा इकडे की आता ताई काय म्हणल्या,
आणि आपल्या गावातलं बी एक पेशंट गेलेला आहे.
कपडे घाल की पण.
हो आपल्या गावातला. आणि तुम्हाला सांगते आमच्या ननंदबाईचा बी रात्री फोन आला होता. ती काय मला म्हणले की योगिता वेळ न वाया घालवतो, तुम्ही तिथंच पळवा निपाणीला कसला बी ह्याच्याचा तुम्हाला सांगते कसला पण हे आहे. आणि लय लोकाला रिझल्ट पडलाय.
दवाखान्यात आलो पोराला घेऊन आलो.
त्यांच्या नंदच्या, म्हणजे माझी ननंद आहे ना, त्यांच्या नंदच्या पुरीला झाला होता, ती सुद्धा कव्हर झाली, आता बिचारी काम करते.
आपल्याला तिकडे जायचंय वरती आहे बरं मोठ्या गाडीत, मोठ्या गाडीत.
त्यामुळं होणार, फक्त थोडासा वेळ लागणार आहे या सगळ्या गोष्टीसाठी.
हा आणि बाळाला दवाखान्यात घेऊन
पण एवढंच की योग्य त्या आजारावरती योग्य ती ट्रीटमेंट आता सध्या घेणार आहे आम्ही. आणि त्यात मी भाऊ बहिणीनं म्हणते नावं तर ठेवणारच आहे ते मला पण ठेवू द्या. आणि दवावर दुवा तुम्हाला सांगते होता होईल एवढं तुम्ही आहे ना हे करा, काय करा, आशीर्वाद द्या आणि अभिनंदन द्या.
दवावर दुवा.
चाललेलं आमच्या प्रवासाला.
पिंकीला मी म्हणलं तर की येऊ नको तू, म्हणलं की तुझं बारकं लेकरू आहे, आधीच पोरगं खोकतं हे म्हणलं बाळा ते नाही तर येऊ नको म्हणलं.
आणि जवळ न जाणार आहे. फक्त ती पण हसतंय, फक्त ते हसतंय ते कसं
तर आता पिंकी काय म्हणते तो का, काय पिंकी नको येऊ मी तर म्हणते तुला.
तो काय का, तो काय का.
आपले सर्व फॅमिलीचे जे हाल होत्याल ते होत्याल. मी येणार.
ते म्हणते की जे सगळ्याचं हाल होत्याल ते माझं बी होत्याल, मी काय थांबणार नाही घरी, मी सुद्धा पोरगं घेऊन येणार म्हणते.
आणि तिकडं तर कार्यक्रम आहे आज सासरवाड्याला, आम्हाला बोलावलं होतं, आम्ही तरी गेलो नाही.
काय झालं हे हसतोय पोरग, खेळतोय
काल न्यायला सुद्धा आली होती तरी
ते तो ते हसतंय.
पोरग, अरे किती दोसरा काढतय इकडं.
काय नसतंय. तुमचा दसरा काढला.
मग इने मेने तू दोन टकूची दिसते ती त्याला, आणि ही आता आली आहे तो कायला बसला तरी घाम येतोय तिचा. चला वेळ चला बोलवा गाडीवाल्याला ह्याला, चला मस्तपैकी असं
जार जार पडले तोंड सुद्धा अर्ध.
दादू धर, दादूच्या हाताने धर
पाय पण गार पडला.
अहो इकडलं गरम लागतंय, इकडलं गार पडतंय या गार झालं.
बाळा, आईला न्यायचंय दवाखान्यात. चल
दवाखान्यात बाई मी योग येते त्या बाईला म्हणलं होतं त्या मॅडमला, माझ्या शरीरामध्ये लगेच हालचाल आपल्याला जाणवती, काय चालली काय नाही ती.
चल बाब्या. तर कसं आहे भाऊ बहिणीनं, अगोदर आणतो ह्याला दवाखान्यात नेऊन बाळाला.
भाऊ बहिणीच्या टायमाला आई 3 दिवस ऍडमिट होते ना, त्या टायमाला दुसऱ्या दिवशी आईचा पाय लगेच गार पडला होता की लगेच मी डॉक्टरला सांगितलं होतं की म्हणलं पाय गार पडलाय. आपल्याला शरीरात आपण हात लावला की लगेच कळतं आपल्याला. मग हाय बरी हाय बरी हाय बरी हाय बरी नुसती बसून असली, अशी बसून उभं राहिली की ती आपल्याला बरी दिसती, पण तिच्या तिच्या ताई ती होतं ते.
पडेल साईडला मीडियम आहे. नाही बाई आम्ही बघितलंय पडते ते धपा धपा.
आणि मग
माणूस बळच पडत नाही, बळच पडून जखमा कोण करून घ्यायचंय? कोणाला जर आला
बरं चला आता आम्ही आता आईला आंघोळ घालणार आहे, तिला आंघोळ घालतो जरा गरम पाण्यानं कडक कडक कडक, आणि मग निघतो आमच्या प्रवासाला. आम्ही चालू आहे लांब बाँड्रीच्या बाहेर, बाँड्रीच्या आत आहे का बाहेर आहे?
बाउंड्रीवर, बाउंड्रीच्या बाहेर.
म्हणजे बाँड्रीवरच आहे वाटतं. हो
हो
समर्थपासूनच जायचंय आपल्याला.
बाबे, ए माझ्या बाबे,
आमचा समर्थ बी नाही आलाय संग.
अयो हा ओहो, आमचं हा आमचं बीच आहे, आमचं बी.
अयो
तर बऱ्याच भावा बहिणींचं मला आता लक्षात आलं, ज्या दिवशी मी व्हिडिओ काढला होता ना जाताना त्या टायमाला मला बऱ्याच भावा बहिणींचं म्हणत होतं की योगिता दाजींकडे सुद्धा बाळाला देत जा, दाजीला किती आवड आहे बाळाची. तर होत तुमच्या दाजीला सुद्धा का आवड आहे?
लय घेते जाते एका पायावर जोर देऊन सरकी हलू दे आपल्याला
तर तुम्हाला सांगते तुमचं दाजी घेऊन बसतात होय हो, घेत नाही तुम्ही समर्थाला घ्यायचं
हो घेतो.
लय घेते ना.
तर, पण ती जास्त भेटत ती काय म्हणतात, मला सुद्धा मी जर घेतलं तर म्हणतात की अगं नीट घे नीट घे, आवटळाला आवटळाला असं मला म्हणतात, म्हणून ती भिवून भिवून घेते तर आणि असं खेळतात की त्याला घेते तर.
अयो त्या दिवशी तर किती वेळ होता माझं पाक काम होस तर झाडलोट होस तर घेतलं होतं त्याने.
त्यांनी घेतलं होता. हो
बरोबर का? चला, लांबचा पलाय, जवळ नाही.
चला चला भाऊ बहिणींनो,
बघते कसं बघतोय, काय बघतोय, देऊ का?
आधार कार्ड बिधार कार्ड बी नाही तू लागलं तर चाललोय बाउंड्रीवर पाहिला.
असं तर आधार कार्ड अर्धा कार्ड आता असं आधार कार्ड सगळं मग काय नाही तर काय करणार, कुठं गेला तुम्ही आधार कार्ड असलं सगळं.
मला तुम्हाला सांगते माझी लय इच्छा, म्हणजे इतकी माझी इच्छा होते ना, म्हणजे मला तिकडं कोकणात जायचं, कोकणात जायला लय इच्छा होती माझी लय.
अरे ती ही काढले का रे आबा कार्ड काढले का?
तुम्हाला सांगते ती पण इच्छा माझी मी तुम्हाला अनेक वेळा माझ्या लाईव्हला सांगितलंय व्हिडिओमध्ये.
आबा कार्ड, आबा आयुष्यमान आबा कार्ड काढले का?
कशामुळे माहितीये का, तिकडचा जे परिसर आहे का नाही तुम्हाला सांगते, नारळाची बागा,
काढले सकाळीच काढला आम्ही. त्यांचं काढले का? काय किती गेली का सगळं? काय किती आयुष्यमान कार्ड. आबा कार्ड.
हो, ते घे की.
होती की प्रिया दवाखाना असं सगळं.
आबा कार्ड, आयुष्य कार्ड, रेशन कार्ड सगळं घ्या. काय ते जवळ नाही आहे, इथला 2-3 किलोमीटरचा प्रवास नाही तेव्हा माघारी यायचंय आपल्याला. कागदपत्र मेन मुद्द्याचे सगळं.
ते दवाखाना ते वेगळा असतो का?
तरी पण आपण घ्या सगळं असलं तरी. सगळं घ्यायला काय हरकत आहे, वजन आहे त्याचं. होय ग बाबे, ए बाबे,
खर्च.
चला केला का आवर की घाल की त्या पोरीला, पोरीला कपडे बिपडे.
झालं की माझं, मला डोकं नाही सर दवाखान्यात.
बरोबर, ते कुठल्या गोळ्या आणायच्या ते द्या पटकन.
इथं टाइम वेस्ट करू नका तुम्ही.
आता हेच बसले तर उशीर झाला.
ते रक्त पातळ ही गोळी संपली, तुम्हाला सांगते ही गोळ्या संपलेल्या आहेत त्या रक्त पातळ होण्याच्या आईच्या.
काय बसलो म्हणते सकाळपासून दमलो.
झोपायचंय का आता?
पण मला असं वाटतं की त्या मॅडमने आम्हाला सांगितलं होतं वाटलं तर तुम्ही आणा म्हणून, पण काही गोळी आणल्या गेली नाही. आणि तुम्हाला सांगते 7 दिवसानं बोलावलं होतं आम्हाला, पण तिथं जाणार नाही आम्ही, आता दुसरीकडे चाललेलो आहे तिकडं. कारण की तिथं बी बऱ्यापैकी पण ह्या गोळ्यावरती तुम्हाला सांगते हातपाय आता गाडीत बसून तिचा हात म्हणजे हात ही सुजणारच आहे तर पाय ही, त्यामुळं मला वाटतं की गोळी तुम्हाला सांगते राजाला म्हणते बघितले भेटली तर. तर चला मग बाय बाय, चल. मी आता आईला घालते खांद्या खालनं आंघोळ, खुर्चीवर बसवतो त्याला, हे का नाही, आणि खांद्या खालनं आंघोळ घालतो, डोक्याला तेल लावती आणि डोकं विचारती.
हा खुर्चीवर.
72 मेल प्रवास हे बघितला का पिक्चर? कोणी कोणी बघितला 72 मेल प्रवास? मी बघितला, लय भारी आहे बघा तुम्ही, रडायचा पिक्चर आहे 72 मेल.
हम्म. हसा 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 हसतोय नुसतं.